समोर हॉटेल आदिवासी आहे. आदिवासी हॉटेलपासून राजूरला जाताना असा राजूर अकोल्याला जाताना हा रस्ता आहे व या रस्त्यापासून ही गाडी आपण इथं लावली आणि आपला प्रवास सुरू केला. चला, अशा रस्त्याने आपण प्रस्थान करत आहोत. 9:30 वाजले, साधारण 11 वाजेपर्यंत गडमाथ्यावर पोहोचून समोर आपणाला वरती जायचं आहे गडावर, पाबरगडावर. शेती आहे खाली, जय आदिवासी हॉटेल, त्याच्या पुढं आल्यानंतर इथं गाडी लावून आपण आपला प्रवास चालू केला.
दिसतो का तिकडे थोडं टोक दिसतो का मागे?
इथं एक तलाव आहे, लक्षात ठेवा. अनुज, देवा आणि श्रीयश, संदीप आणि मी, आज आमची अशी 5 जणांची टीम आपल्या गडाच्या दिशेने जात आहे. हा पहिला टप्पा आहे गडाकडे जाताना. असे आपणाला एकूण 4 डोंगर पार करायचे आहेत, त्याच्यातील हा पहिला. अकोले तालुक्यातील प्रसिद्ध असे किल्ले आहेत. त्याचबरोबर असा आपला हा काहीसा अपरिचित म्हणावा लागेल असा किल्ला आहे. आपण पोचून जातो. या ठिकाणी 2 झोपडे आहेत, त्या ठिकाणी पोचून जातो. त्या झोपड्यापाशी आल्यानंतर त्याच्या बाजूच्या रस्त्याने असा सरळ रस्त्यावर गेला आहे. ती इगतपुरी राजूर हा रस्ता जो आहे अकोले, चांगला रस्ता आहे. खाली खाऊ आपल्याला बरेच खाली गेला. आता 9:30ला ट्रेक चालू केला होता, 10:15 झाले आता. छोटा मावळा गड प्रवास करतोय. असं जाऊन तो खडा चढ आहे, नंतर आडव्या बाजूने जायचं आहे परत. थोडासा खडा चढ येतो. त्या समोर तिकडं आदिवासी हॉटेल आणि त्या तिथं लावली गाडी, तिथून वर आलो आहे. त्यापेक्षा ह्या गावातून जर आलं रस्ता आहे, ह्या दरीच्या रस्त्याने आपणाला त्यामध्ये खिंड आहे, खिंडीत पोचायचे आणि खिंडीतून पुन्हा वर चढायचे.
पाबरगडाच्या दिशेने बऱ्यापैकी किल्ला चढला. आता आपणाला वर जायचं आहे. आपणाला पायवाट दिसते वर गेलेली. त्या पायवाटेने आपण वर जाऊ, गुरांच्या वाटेने. हे पाऊल वाटे. रस्ता थोडा चुकलो होतो, परंतु आता व्यवस्थित अशा पुन्हा एकदा मार्गाला लागलो. जवळपास 1.5 तास गेला आपणाला या ठिकाणापर्यंत पोचण्यासाठी. थोडंसं आपण कन्फ्यूज झालो होतो. आपण तिथं आल्यानंतर ह्या रस्त्यानं गेलो होतो, परंतु त्या रस्त्यानं जायचं नाही, डोंगराच्या दिशेने वर जायचं आपणाला. गडाच्या अंतिम टप्प्यातल्या ज्या पायऱ्या आहेत त्या त्या आपणाला दिसायला सुरुवात झालेली आहे. तिथे पायऱ्या आहेत, पाठीमागच्या पठारावर उभी जायचं आपणाला. अजून 1 तास लागेल. पांढरतारा धरण तिकडे जायचे आपणाला, त्या किल्ल्यावर. पायी त्या कातळ टप्प्यापाशी पोचून गेलो. कातळ टप्पा चढून गेल्यानंतर आपल्याला त्या खिंडी तिथं जायचं आहे आणि तिथून आडवं चालत राहायचं आहे. अजून लावलेली आहे त्या समोरच्या घरापाशी आणि तिथून आपण पूर्ण हा भाग चढत आलो. मध्ये गाई दिसत आहेत आपणाला बसलेल्या व हा भाग पूर्ण असा आणि शेवटचा हा कातळ टप्पा. खाली दरी बघा, पूर्ण खोल दरी आहे व इथून खूप जपून जायचे आपणाला. पायाकडे बघून या व्यवस्थित. अवघड पॅच तिथं रेलिंग बसवले, त्यामुळं भीती नाही. त्या जवळपास 9:30ला चालू केला होता ट्रेक, आता वाजले 11:30 व आता खिंडीपाशी आत्ताशी पोचत आहे आपण. आपल्याला असं आता गडावर जायचे. ते पाहून येऊ.
जय, अनुज आणि संदीप, श्रेयश हे पाहते समोर दिसत येताना आपल्याला. पहिल्या शिडीपाशी पोचून गेलो आपण आता. या हे बघा, आणि अशा पूर्ण पायऱ्या आहेत. यानंतर एक इथे इथे समाधी अशी. ही गुहा आहे आणि पाण्याचं टाक आहे आणि वरगड प्रवेश होईल आपला. पाणी घेऊन येऊ पहिल्यांदा. ही अशी मोठी गुहा आहे आणि पाण्याचं टाक आहे, तिथून पाणी घेऊ प्यायला. पुढे पुढे बघू आपण. हो, इथे एक पाणी टाके, पाणी घेऊन जाऊ आपण. गुहेमध्ये नंदी व शिवपिंड आहे आणि हे पाण्याचं टाकं आपण आता पाणी भरून घेतलं आहे जय आणि बाकीच्यांसाठी इथं. आणि हे पिण्यायोग्य पाणी आहे आणि त्यांना आपण पूर्ण पहिल्या शिडीपाशी आता पुन्हा खाली पाणी घेऊन जाणार आहे. आपण आता त्या ठिकाणी पाणी पिलं व पुन्हा वर चढण्यास सुरुवात करत आहे. ओम नमः शिवाय, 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 हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या गुहेतील पाण्याच्या टाकीपाशी आलो व इथं आपणाला नंदी आणि शिवपिंड पाहायला भेटत आहे. आता आपण अभिषेक केला व या ठिकाणी आपण जेवण करून गडफेरी करण्यास सुरुवात करणार आहे.
ते कळालं नाही मला.
हे पाण्याचं टाक आहे, पाबरगडावरचं पाण्याचं टाक.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर शंभू.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम. पाणी पिलं व जेवण करून आपण आता गड प्रवेश करू. व अशी मोठी स्वच्छ पाणी, खूप मोठी गुहा सुद्धा ही. गड प्रवेश करू, चला. या ठिकाणच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या आहेत व अशा पायरी मार्गातून आपण आता गडावर प्रवेश करतो. गावकऱ्यांचं आराध्य दैवत आहे. प्रथम आपणाला इथं पाण्याची टाकी लागली, खोलगट खड्डा, हे पाण्याचे टाक. गवत खूप आहे, त्याच्यामुळं आजूबाजूचा परिसर आपणाला नीट पाहता येत नाही. हे पाण्याचं टाकं पाहिलं. आता भैरोबा मंदिर जाऊ. म्हणजे अजून खालची जमीन इथं सुकलेली दिसत नाही. इथं घंट्या बा किती आहेत. इथं पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. गडमाथ्यावर पोचून गेलो आपण. इथं दिसत आहे पाणी वगैरे सर्व टाकू शकते. हां,
जय कर बरं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, घंटी जळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
1 2 3 4, 4 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे असा पाहायला भेटतो इथं. खूप भारी आहे. पाहून झाल्यानंतर गडाच्या विरुद्ध बाजूला आता खाली उतरायचे आपल्याला पाठीमागून. त्या ठिकाणी भरपूर अवशेष आहेत गडाचे, ते पाहिजे आहेत. पाणी टाकायला लगेच आहे असं पाण्याचं टाक आहे.
बस निघालो. गरम बसा.
फुल माजलंय गवत.
हनुमानाची मूर्ती आहे आणि हे पाण्याचे, आता हे हनुमानरायाचं मंदिर आहे ते पाहिलं, हे पाण्याचे टाकं पाहिलं. व आता समोरच्या आपण टेकडीवर जाऊ, बाजूला जाऊ, पाण्याचे टाके वगैरे जे अवशेष आहेत ते पाहू. हा कोकण दरवाजा आहे आणि इकडं आपल्याला आता बाकी अवशेष पण जाणार नाही आपण. हा दरवाजा पुन्हा फायनल इथं आलो. आता इथून पुढं गवत खूप आहे आणि दुपारची वेळ आहे व एकटाची, त्यामुळे मी या ठिकाणावरून माघारी जात आहे. बाकीच्या अवशेष आपल्याला पाहता येत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण ज्यावेळेस गवत सगळं जाईल त्यावेळेस येऊ आपण नक्की. चला, 2.5 वर्षाचा श्रेयस पाबरगडावर टॉपला आला आहे. हे बघा, अप्रतिम. या बाजून दुसऱ्या माची जायचं तिथं भरपूर अवशेष आहेत. वाट नाही, हे बघा, गडमाथ्यावर जायला सुद्धा वाट नाही, त्यामुळे आपण गडमाथ्यावर बी जात नाही. आता पूर्ण गवताने भरलेलं आहे. गडफेरी पूर्ण केली. गडफेरी पूर्ण करून आपण आता भैरोबाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघू. या बाजूला एक दरवाजा आहे, तो जर जायला वाट असेल तर जाऊ, अन्यथा तोही नाही पाहता येणार. 2 वाजता आपण गड उतारण्यास सुरुवात करत आहोत. बघू आता साधारण 3:30पर्यंत पोहोचतो आपण खाली पायथ्याला. आता गडाच्या पहिल्या शिडीपाशी आहे, त्या ठिकाणी गडाची दुसरी शिडी व तसंच आपण ह्या खाली उतरल्यानंतर खिंड आहे, खिंडीतून उजव्या साईडनं आपण असे ह्या दरीच्या रोडनी सरळ सरळ जायचं आहे तिथं व तिथून खाली उतरून पूर्ण ती जे दिसत आहे तिथं हॉटेल येते, हॉटेलपाशी आपण गाडीला आहे. ह्या साईडला बघितलं तर भंडारदरा धरणाचे विहंगम असे दृश्य पाहायला भेटत आहे. वातावरण व्यवस्थित नाही, त्यामुळं आपणाला जास्त परिसर किंवा गडावरून किल्ले पाहता येत नाही. पण जर वातावरण चांगलं असेल तर गडावरून AMKची रेंज, कळसुबाई, ratangad, इकडं पट्टा, बितन, औंढा हे किल्ले पाहायला भेटतात. असे खूप मोठा परिसर या ठिकाणावरून पाहायला भेटते. तसेच घनचक्करची रांगसुद्धा पाहायला भेटते.
शिरपुंजाचा bhairavgad, harischandragad असे खूप मोठे भरपूर किल्ले पाहायला भेटतात आपणाला. चला आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहोत. गडाचा शेवटचा जो टप्पा आहे तो उतरून आपण आता खाली उतरत आहोत. याचा पहा आडोसा. पूर्ण आपण हा कडा उतरून आता खाली आलो. इथं थोडा रेस्ट करून पुढच्या प्रवासाला निघू आता. गडमाथ्यावरून आपण 1 तासात या ठिकाणापर्यंत आपण पोचून गेलो. फुल बघा, अप्रतिम सौंदर्याचे. जी खालून मेन वाट आली ती सरळ डाव्या साईडने जाते, त्या बाजूला न जाता उजव्या बाजूने जायचं आहे. त्या ठिकाणीच थोडंसं कन्फ्युजन होऊन जातं. जर त्या ठिकाणी सावध गेलो, रस्ता व्यवस्थित सापडला तर पुढं आपणाला काही प्रॉब्लेम येत नाही. गडमाथा हा आहे व माचीचा भाग पाठीमाग आहे. पूर्ण चढून उतरायचे आपणाला व पाठीमागच्या कोकण दरवाजावरून माचीला जायचं आहे. ही सुद्धा गडाची माची आहे. गडाला एकूण 2 माची आहेत. पूर्ण दोन्ही माच्यांवर भरपूर अवशेष आहेत, परंतु आपणाला सध्या ह्या गवत झाडीमुळं बघता नाही आला. आपण रस्त्याने त्या खालच्या रस्त्याने गेलो होतो, चुकून रस्ता चुकलो होतो, त्यासाठी आपल्याला अर्धा तासाची वेळ वाया गेली तिथं. या ठिकाणी आल्यानंतर इथून वाट वर गेली आहे, त्या वाटेने वर जायचे आपणाला. ह्या अशा डाव्याच्या साईडच्या रस्त्याने जायचं नाही व ही खूण आहे इथं आणि तिथं दगड येतो. तसंच या बाजूला हे एक झाड, त्याच्या बाजूला हे झाड. हे जे समोरचे दगड आहेत त्या दगडाच्या पुढं आल्यानंतर आपणाला इथून असं वर जायचं आहे. ही खूण लक्षात ठेवा, इकडे जायचं नाही डाव्या बाजूला. खाली आपण जिथं गाड्या लावल्या होत्या ते घर आणि हॉटेल आदिवासी ते दिसायला लागलेलं आहे.
समोर आहे तिथं ते हॉटेल आदिवासी आणि आपण गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी लावलेल्या, 2-3 घरं दिसत आहेत त्या ठिकाणी लावलेले आहेत. जय आणि अनुज जात आहे पुढं. आपण जाताना ही झोपडी लागली होती, त्या झोपडीपाशी फायनली पोचून गेलो. इथून एक आता 10 मिनटाचा ट्रेक बाकी राहिला आहे आपला. 2 मिनटात आपण आपल्या गाडीपाशी पोचून जाऊ. 9:30 वाजता आपण आपला ट्रेक चालू केला होता व आता 4 वाजले. पूर्ण ट्रेक करून आपण खाली येऊन गेलो. घरापाशी जिथं आपण बॅगा ठेवल्या होत्या त्या ठिकाणी पोचून गेलो. 6 तासाचा आव्हानात्मक ट्रेक आहे हा. शरीराची कसोटी पाहणारा ट्रेक आहे. गाडीपाशी पोचून गेलो आपण.